नाही बोलाय तुम्ही. गडबड करू नका म्हणलं, सगळ्यांनी करा.
नाना म्हणलं बोलत नाही.
बसा सगळ्यांनी उभं राहा, लांब घ्या, लांब बाईट घ्या.
लांबनं बाईट असते का?
असू द्या भाया, आम्हाला काय.
जवळ नाही घ्या,
एक मिनिट, एक मिनिट.
नानांच्या आशीर्वादानं माझ्या लेकीला, सुनेला खूप चांगला आशीर्वाद दिला जनतेनं.
हं, हं,
जनतेचे मी फार फार आभारी आहे.
हं,
सून निवडून आलेत, कसं वाटतं?
आता खूप अत्यानंद झालाय मला, सून निवडून आले तर खूपच आनंद झालाय.
हं, हं,
ह्याच्या पुढं काही जनतेची कामं असतील ती आम्ही पूर्ण भालके कुटुंब चांगल्या रीतीने पार पाडू.
हं.
त्यात काय हे म्हणजे हे करणार नाही, आम्ही कसरत करणार नाही. आणि नानांचं तेवढे खंत आहे की नाना असायला पाहिजे होते, खूप अजून आनंद झाला असता नाना असते तर.
नानांनी एवढंच प्रेम तुमच्यावर केलं जनतेनं.
हो, जनतेनं पण आमच्यावर तेवढंच प्रेम केलंय.
जनता अजून विसरली नाही नाना.
हां.
जनता अजून नानांना विसरली नाही आणि आम्ही पण जनतेला विसरणार नाही. आमच्याच श्वासात श्वास, जीवात जीव आहे तोपर्यंत जनता जनतेला आम्ही विसरणार नाही.
हो. हं. खरं तर अनेक पराभव तुम्ही पचवलेत, आज कुठेतरी ही विजयाचा प्रकाश गुलाला अंगावर.
हो, गुलाल आता पाच वर्षानंतर आमच्या अंगावर गुलाल पडलाय.
हां.
नानांच्या आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं गुलाल आमच्या अंगावर पडलाय.
हं.
खूप आभारी आहे मी जनतेची, गोरगरिबांची पण खूप आभारी आहे मी.
ओके, ओके.